ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथे जागतिक संवर्धन दिनाचे औचित्य साधून तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा तसेच वन विभाग शहापूर परिक्षेत्र धसई संयुक्त विद्यमानाने मौजे धसई येथे वृक्ष लागवड संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमात अनेक महिला सदस्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन विविध प्रकारची स्वदेशी झाडांची लागवड केली. कार्यक्रम सचिन रेपाळ, उपवनसंरक्षक शहापूर, श्रीमती भाग्यश्री पोले, सहाय्यक वनसंरक्षक शहापूर यांच्या मार्गदर्शनात साजरा करण्यात आला. सर्वश्री सदस्य तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, दर्शन विजय ठाकूर, वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमात उपस्थित वन कर्मचारी वनपाल आनंद प्रभू, संजय सावंत, वनरक्षक योगेश पाटील, निलेश भेरे, दिनेश फरडे, उमाकांत आव्हाड, जयवंत खेकाने, विद्या फरडे, जिजा ठाकरे, पंढरीनाथ नागरगोजे, सर्व वनमजूर उपस्थित होते. यशवंत वाघ, तालुका प्रतिनिधी, शहापूर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.